डोंबिवलीतील प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ डायमंडच्या राजाच्या आगमनाचे डोंबिवलीकर आणि गणेश भक्त आतुरतेने वाट पाहत असतात. याच डायमंडच्या राजाचे टाळ मृदुंगाच्या गजरात पारंपरिक पद्धतीने आगमन सोहळा पार पडला. यावेळी बाप्पाच्या स्वागतासाठी महागंगा आरतीचं आयोजन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. मुंबई आणि उपनगरात पहिल्यांदाच बाप्पाच्या आगमनासाठी महागंगा आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच भव्य महागंगा आरती पाहण्यासाठी भाविकांनी आणि डोंबिवलीकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
श्री सिद्धिविनायक मित्रमंडळातर्फे गेल्या 15 वर्ष हा डायमंडच्या राजाचा सार्वजनिक गणेशोत्सव हा साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी वेगवेगळी थीम या भागामध्ये या डायमंडच्या राजाच्या माध्यमातून आपण नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज तुम्ही बघितलं असेल, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपतीच्या समोर आतापर्यंत कोणीही गंगेची महाआरती केली नव्हती, परंतु आज या आजदेगाव मध्ये श्री सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे या ठिकाणी डायमंडच्या राजाची ही महागंगा आरती या ठिकाणी झालेली आहे, संपन्न झालेली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.